नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण असा एक पारंपरिक पदार्थ केला आहे, हिवाळा स्पेशल पारंपरिक उडदाचं घुटं. बघा कसं छान झालं आहे. ह्या घुट्याचा आज हा माझा पहिला प्रकार आहे. तुम्ही नेहमी तुमच्या पद्धतीनं घुटं करतच असाल, पण माझा हा प्रकार तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि हे घुटं जर आवडलं असेल तर कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्ही मैत्रिणींमध्ये शेअर करा. बघा, तुम्हाला जर सूपसारखं प्यायचं असेल तर हे अजून तुम्ही पातळही करू शकता. चला तर मग वेळ न घालवता ही हे घुटं कसं केलं ते आता आपण बघूया. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकून या. अशा ह्या स्वादिष्ट घुट्यासाठी आपण घेतलेली आहे सालासकट उडदाची डाळ आणि ही घुटं मिळून येण्यासाठी आपण त्यामध्ये हे दोन चमचे हरभरा डाळीचा उपयोग करणार आहे. पहिल्यांदा आपण आता ह्या दोन्ही डाळी एकत्र करून चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. ह्या डाळी भाजण्यासाठी ठेवलेली कढई गरम झालेली आहे. हे आता चांगल्या आपण खमंग अशी भाजून घेऊया. बघा, आता पाच मिनटं चांगली भाजल्यानंतर हे डाळीचा कसा खमंग वास सुटलेला आहे. आता हा गॅस मी बंद करून घेते आणि डाळ एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. डाळी आता ह्या थंड करून आपण एका भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आता हे गरम पाणी ओतून तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे भाजल्यानंतर डाळ जी आपली टरफल निघतात ती पूर्ण अशी निघून जातील. चांगली चोळून अशी तीन वेळा धुवून घ्या. बघा, आता ही डाळ आपण तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही कुकरमध्ये टाकून शिजवून घेऊया. बघा, आता कुकरमधलं पाणी पण चांगलं गरम झालेलं आहे. त्यात ही सगळी डाळ टाकूया. भाजलेली उडदाची डाळ आपली शिजायला थोडा वेळ लागतो. ती डाळ चांगली शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये आता एक चमचाभर तेल टाकून घेऊया. त्यामध्ये टाकूया आता ही थोडीशी हळद. आणि ह्या कुकरच्या आता मी चार ते पाच शिट्ट्या करून डाळ चांगली शिजवून घेते. डाळ शिजेपर्यंत आपण हे आता फोडणीसाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण ह्या पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा मिरच्याच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. ही मूठभर देठासह कोथिंबीर आणि हे एक चमचा जिरे हे आता मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण बारीक वाटून घ्यायचं आहे.
बघूया आता डाळ कशी शिजले ते. बघा आपली डाळ कशी छान शिजलेली आहे. ही आता अशी थोडी थोडी घोटून एकजीव करून घेऊया. आता ह्या घुट्याला आपण फोडणी देऊन घेऊया. बघा आता कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये साधारण हे दोन ते तीन चमचे तेल आपण टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकूया हे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. दोन्ही चांगलं तडतडलं की त्यामध्ये टाकूया हा छोटा पाव चमचा हिंग. आता टाकूया ह्या पंधरा ते वीस लसूण पाकळ्या ह्या मी चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. ह्या तुम्ही जे वाटण केलं त्या वाटणामध्ये जरी वाटल्या तरी चालतील. वाटणामध्ये वाटण्यापेक्षा ह्या आता अशा छान लागतात म्हणून मी ह्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये टाकूया हे जिरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण. वाटण आपण आता हे चांगलं परतून घेऊया. बघा आता तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण चांगलं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये ओतूया ही आता घोटलेली डाळ. आता एकसारखं करून घेऊया. आणि ह्यामध्ये आता आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण घुटं कसं हे आपलं घट्ट छान लागतं, फार पातळ नाही आहे करायचं. थोडं ह्यामध्ये आता गरम पाणी टाकून घेते. आता कुकर खळबळूनच ह्यामध्ये पाणी ओतूया. आता ह्यामध्ये टाकूया हे चवीनुसार मीठ, कारण वाटण करताना आपण मीठ टाकलेलं नाही आणि वाटणामध्ये आपण खोबरं पण वाटलेलं नाही, कारण वाटणामध्ये खोबरं वाटलं की हा मसाला आपला नॉनव्हेजचा असल्यासारखा वाटतो आणि चव पण तशीच येते. म्हणून हे सुकं खोबरं मी वरणं ह्याचं बारीक ठेचून घेतलेलं आहे, ते आता टाकून घेते. एक चमचाभर हे खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया, कारण वाटणामध्ये आपण कोथिंबीर पण टाकलेलीच आहे. आणि हे आता गॅसच्या लो फ्लेमवर पाच मिनटं चांगलं आपण आता असं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता हे घुट्टा आपण पाच मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे आता आपण सर्व करूया. ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खायला उपयोगी येणारं असं हे पारंपरिक घुटं आपलं तयार झालेलं आहे. पौष्टिक खा, निरोगी रहा.